The deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा पुस्तकाची सखोल उकल करणार आहोत जे म्हणजे प्रकाशित होऊन जवळपास शतक उलटलं तरी आजही तितकंच अस्वस्थ करतं आणि विचारात पाडतं. फ्रान्झ काफ्का यांचा the trial. ही कादंबरी साधारणतः एकोणीसशे पंचवीसच्या सुमारास प्रकाशित झाली.
हो, आणि आजही तिची प्रासंगिकता कमी झालेली नाही.
अजिबात नाही. काफ्काने यात एक अत्यंत विचित्र, जवळपास स्वप्नात असल्यासारखं पण तरीही भयानक वास्तववादी वाटणारं जग उभं केलं आहे. आणि केंद्रस्थानी आहे योसेफ के नावाचा एक सामान्य बँक कर्मचारी.
अगदी सामान्य माणूस.
हो, एका सकाळी त्याला अचानक अटक होते. पण का, कोणत्या गुन्ह्यासाठी, हे त्याला कधीच म्हणजे कधीच कळत नाही. यातून नोकरशाही, न्यायव्यवस्था आणि एका हतबल व्यक्तीचा लढा याबद्दल काफ्काला नेमकं काय सांगायचं आहे हे समजून घ्यायचा आपला आजचा प्रयत्न राहील.
नक्कीच, कारण हे प्रश्न आजही महत्वाचे आहेत.
सुरुवातच इतकी अनपेक्षित आहे की खरं सांगायचं तर धक्का बसतो. कादंबरीचं पहिलंच वाक्य आहे, कोणीतरी योसेफ के बद्दल नक्कीच खोटं काहीतरी पसरवलं असणार, कारण त्याने काहीही चुकीचं केलेलं नसताना एका सकाळी त्याला अटक करण्यात आली.
म्हणजे विचार करा, एरवीसारखी सकाळ आहे आणि अचानक तुमच्या घरात दोन अनोळखी माणसे येतात.
हो, आणि सांगतात की तुम्हाला अटक झालीय, पण का ते सांगत नाहीत.
हा जो माहितीचा अभाव आहे ना, इथूनच त्या अस्वस्थतेची सुरुवात होते.
अगदी. आणि अटकेचं ते पहिलं दृश्य खरंच विलक्षण आहे. नेहमीचा नाश्ता नाही आलेला, त्याच्या खोलीत दोन अनोळखी माणसं, मग त्याला त्याच्या घरमालकीन मिसेस ग्रुबातच्या लिव्हिंग रूममध्ये नेलं जातं. तिथे एक इन्स्पेक्टर असतो, पण ही अटक नेहमीसारखी नाहीये.
बरोबर, त्याला कुठे पोलीस स्टेशनला नेत नाहीत, तुरुंगात टाकत नाहीत.
नाही, फक्त सांगितलं जातं की त्याला अटक झालीय.
हो, आणि त्या अटकेतली सगळ्यात गोंधळात टाकणारी गोष्ट म्हणजे तिची कमालीची अस्पष्टता. गुन्हा काय आहे? तर उत्तर मिळतं, आम्हाला ते सांगण्याची परवानगी नाही.
म्हणजे काय?
आणि गंमत म्हणजे अटक होऊन सुद्धा के त्याच्या बँकेच्या कामाला जाऊ शकतो. म्हणजे विचार करा, अटक झालीय पण रोजचं आयुष्य सुरू आहे. काफ्काच्या लेखनाची ही एक खासियत आहे. भीषण परिस्थितीतही एक प्रकारची काय म्हणतात त्याला, हास्यास्पद विसंगती.
अच्छा.
इथे सत्ता आहे, अधिकार आहे, पण तो पूर्णपणे अनाकलनीय आहे, चेहरा नसलेला आहे. असं वाटतं की काफ्का विचारतोय, ही सत्ता नक्की चालवतोय कोण, कुठून येतंय हे सगळं?
आणि केची प्रतिक्रिया काय असते? सुरुवातीला तो विश्वासच ठेवत नाहीये, मग त्याला राग येतो.
साहजिक आहे.
तो आपलं ओळखपत्र दाखवतो, अटक वॉरंट मागतो, पण हे अधिकारी जे स्वतःला वॉर्डर्स म्हणतात ते त्याची दखल पण घेत नाहीत. त्याचा एक विचार फार महत्वाचा वाटतो मला.
या खालच्या स्तरावरील अधिकाऱ्यांच्या बडबडीत मी खरंच अडकून पडायला हवं का? माझ्यासारख्या सामाजिक स्तरावरील व्यक्तीसोबत बोलल्यास सगळं स्पष्ट होईल.
बरोबर. म्हणजे तो अजूनही व्यवस्थेच्या तर्कावर, तिच्या एका उतरंडीवर विश्वास ठेवतोय. त्याला वाटतं की कुठेतरी वरच्या पातळीवर कोणीतरी असेल जो शहाणा असेल, जो हे गैरसमज दूर करू शकेल.
पण तसं काही होत नाही.
नाही, उलट हे खालचे अधिकारी, त्यांच्या वागण्यात एक विचित्र आत्मविश्वास आहे. ते त्याच्या वस्तू तपासतात, त्याच्या कपड्यांबद्दल बोलतात, जणू काही त्यावर त्यांचा पूर्ण हक्कच आहे. इथे सत्तेची उतरण दिसते, पण ती तर्कहीन आहे. माहितीचा पूर्ण अभाव आणि व्यवस्थेची कमालीची उदासीनता केला अक्षरशः घेरून टाकते.
एक सामान्य माणूस अशा अतार्किक परिस्थितीत कसा अडकतो आणि हतबल होतो हे काफ्का इथे अगदी सुरुवातीलाच दाखवतो.
हो, आणि ती हतबलता वाढतच जाते.
इतकंच नाही, तिथे त्याचे बँकेतले तीन कनिष्ठ सहकारी रॅबिनस्टायनर, कुलीच आणि कामिनर हजर असतात. पण के त्यांना नीट ओळखताही नाही. त्यांना तिथे का आणले हेही कळत नाही.
आणि शेजारचे लोक खिडकीतून हा सगळा प्रकार बघत आहेत. म्हणजे एका व्यक्तीचं खाजगी आयुष्य कसं क्षणात सार्वजनिक तमाशा बनतं.
हो ना, तरीही त्याला बँकेत जायला परवानगी मिळते, जणू काही घडलंच नाहीये. हे सगळं किती अ, विचित्र आहे.
हेच काफ्काचं जग आहे, अतार्किक पण भयानक खरं वाटणारं.
मग पुढच्या रविवारी केला चौकशीसाठी बोलवलं जातं. पण कुठे? पत्ता नाही दिला जात. फक्त एका विशिष्ट उपनगरात एका विशिष्ट रस्त्यावर जायला सांगितलं जातं.
आणि तिथे पोचल्यावर काय दिसतं?
तिथे पोहोचल्यावर कळतं की कोर्ट एका जुनाट गजबजलेल्या अपार्टमेंट इमारतीत आहे. त्याला नक्की कोणत्या मजल्यावर कोणत्या खोलीत जायचं हेही माहीत नाहीये.
अरे बापरे!
तो पायऱ्या चढतो, खेळणाऱ्या मुलांना बाजूला सारतो आणि दारोदार लांज नावाचा सुतार इथे राहतो का असं विचारत फिरतो, कारण त्याला वाटतं की कोर्टाचं कामकाज कदाचित तिथे चालू असेल.
म्हणजे विचार करा, न्यायालयाची जागा शोधायला तो सुताराचं नाव विचारतोय. हे जे कोर्टाचं ठिकाण आहे ते न्यायालयाच्या पारंपरिक भव्यतेच्या, प्रतिष्ठेच्या कल्पनेला पूर्णपणे छेद देणार आहे.
नक्कीच.
जुनाट इमारत, धुळीने माखलेल्या पायऱ्या, लोकांचा गोंधळ, सर्वसामान्यांची उदासीनता. यातून काफ्का काय सुचवत असेल? कदाचित हेच की न्याय हे काहीतरी भव्यदिव्य, आदर्शवत गोष्ट नाहीये. ती याच गोंधळलेल्या, दमछाप करणाऱ्या सर्वसामान्य जीवनाचाच एक भाग बनलेली, किंबहुना त्यात हरून गेलेली प्रक्रिया आहे.
आणि ती सामान्य माणसाच्या आवाक्या बाहेरची आणि अनाकलनीय आहे असे वाटतं.
अगदी.
अखेरीस तो एका खोलीत पोहतो. ती खोली माणसांनी खचाखच भरलेली आहे. हवा कोंदट आहे. एका बाजूला गॅलरी आहे, तिथेही लोक दाटीवाटीने उभे आहेत. आणि खोलीत स्पष्टपणे दोन गट पडलेले दिसतात, डावे आणि उजवे.
हे गट कशाचे आहेत? काही कळत नाही.
काहीच नाही. एका कमी उंचीच्या व्यासपीठावर एक न्यायाधीश बसलेला असतो, जो केवर उशिरा आल्याचा ठपका ठेवतो.
विचार करा, हे न्यायालय आहे. कामकाज इतकं अनौपचारिक आणि विचित्र आहे की हसावं की रडावं हे कळत नाही.
न्यायाधीश परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकत नाहीये.
हो.
प्रेक्षक मधूनच हसतात, टाळ्या वाजवतायत, पण तेही फक्त एका बाजूचे लोक. न्यायाधीशाची नोंदवही म्हणजे जुन्या शाळेच्या वहीसारखी दिसतीये. काफ्का इथे न्यायप्रक्रियेच्या तथाकथित गांभीर्याची आणि निष्पक्षपातीपणाची अक्षरशः टर उडवतोय असं वाटतं.
खरंय. ही सगळी व्यवस्था किती पोकळ आणि हास्यास्पद असू शकते हे तो दाखवतोय.
नक्कीच.
या सगळ्या प्रकाराने संतापलेला के तिथे एक भाषण देतो. तो स्वतःला पूर्णपणे निरपराध म्हणवतो. तो म्हणतो की ही फक्त त्याची अटक नाहीये, तर ही संपूर्ण व्यवस्थाच भ्रष्ट आहे. ही काही साधीसुधी प्रक्रिया नाही, तर अनेक लोकांविरुद्ध चालवल्या जाणाऱ्या मोठ्या प्रक्रियेचं हे एक लक्षण आहे, असं तो म्हणतो.
म्हणजे तो व्यवस्थेलाच आव्हान देतोय.
हो, तो न्यायाधीशाच्या अधिकाराला आव्हान देतो. आणि शेवटी तो उपस्थितांच्या कोटांवर लावलेल्या बॅजेसकडे बोट दाखवून म्हणतो, अरे तुम्ही सगळे तर याच संस्थेचे कर्मचारी आहात. तुम्ही सगळे इथे माझी टेहळणी करण्यासाठी, माझ्यावर दबाव आणण्यासाठी दाटीवाटीने उभे आहात.
हा जो केचा उद्रेक आहे तो महत्वाचा आहे. यातनं काफ्काला जे मुख्य मुद्दे मांडायचे आहेत ते स्पष्ट होतात. नोकरशाहीची अभेद्य अतार्किक भिंत आणि तिची हास्यास्पदता.
हो.
एका सामान्य माणसाचा एका प्रचंड अदृश्य व्यवस्थेविरुद्धचा एकाकी लढा. आणि या जगात अपराध आणि निरपराधत्व यांचा नेमका अर्थ तरी काय आहे? कारण केला अजूनही त्याचा गुन्हा काय हे माहीत नाही.
बरोबर.
ही व्यवस्था तर्कहीन, अन्यायकारक आणि माणसाला गिळंकृत करणारी वाटते. केचा आवाज हा त्या अनामिक सत्तेविरुद्धचा एका हतबल पण अजूनही लढणाऱ्या माणसाचा आवाज आहे असं मला वाटतं.
पण त्याचा काही उपयोग होतो का?
नाही, जाताला न्यायाधीश त्याला फक्त एवढंच बजावतो की त्याने उशिरा येऊन आणि भाषणबाजी करून सुनावणीचे जे काही थोडेफार फायदे मिळू शकले असते ते गमावले आहेत.
म्हणजे अजूनच निराशा. के अर्थातच संतापाने तिथून निघून जातो.
आणि यानंतर त्याचा प्रवास आणखी विचित्र आणि भयावह होत जातो.
हो. त्याचा संबंध कोर्टाशी संबंधित अनेक विक्षिप्त व्यक्तींशी येतो. तो एकदा पुन्हा त्या कोर्टरूममध्ये जातो तेव्हा ती रिकामी असते. तिथे त्याला कोर्टाच्या एका कारकुनाची, अशर ची पत्नी भेटते.
हं. अच्छा.
ती के बद्दल सहानुभूती दाखवते आणि सांगते की कोर्टातला एक विद्यार्थी आणि खुद्द न्यायाधीश तिचा कसा गैरफायदा घेतात.
हं.
ती केला मदत करण्याची तयारी दाखवते.
पण
पण तो विद्यार्थी येतो आणि तिला अक्षरशः उचलून घेऊन जातो. के काहीच करू शकत नाही.
हे प्रकरण खूप महत्वाचं आहे. यातून दिसतं की कोर्टाचा प्रभाव फक्त केच्या खटल्यापुरता मर्यादित नाहीये, पर तो लोकांच्या वैयक्तिक आयुष्यात, त्यांच्या नैतिकतेत किती खोलवर शिरला आहे.
हो ना.
कोर्ट म्हणजे फक्त एक इमारत किंवा काही अधिकारी नाहीयेत, तर ती एक सर्वव्यापी, अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली अशी व्यवस्था आहे, जी लोकांच्या खाजगी आयुष्यावर, त्यांच्या नातेसंबंधांवर नियंत्रण ठेवते आणि त्यांना भ्रष्ट करते.
त्या स्त्रीची असहाय्यता आणि तिचा होणारा गैरवापर हे व्यवस्थेच्या क्रूरतेचं प्रतीक आहे.
पुढे केला कोर्टाची कार्यालये पाहायला मिळतात आणि ती कुठे आहेत तर त्याच इमारतीच्या पोटमाळ्यावर, अत्यंत कोंदट, हवा नसलेल्या जागेत.
पोटमाळ्यावर म्हणजे अजूनच विचित्र.
हो, तिथे अनेक आरोपी, डिफेंडंट्स, त्यांच्या खटल्यांच्या प्रगतीची वाट पाहत बसलेले आहेत. वातावरण इतकं निराशाजनक आणि घुसमट करणारं आहे की केला तिथे चक्कर येते आणि त्याला बाहेर पडायला इतरांची मदत घ्यावी लागते.
या कार्यालयांचं वर्णन म्हणजे नोकरशाहीच्या अमानवीय, दमवून टाकणाऱ्या आणि निरर्थक स्वरूपाचं एक प्रभावी रूपक आहे. ते वाट पाहणारे आरोपी थकलेले, हताश, अंधश्रद्धा झालेले, व्यवस्थेपुढे पूर्णपणे मान टाकलेले दिसतात.
त्यांना त्यांच्या खटल्याचं काय झालं हेही कळत नाहीये.
नाही, पण ते तिथे येतात, वाट पाहतात. काफ्का इथे नोकरशाहीच्या चक्रव्यूहात अडकलेल्या सामान्य माणसाची घुसमट आणि त्याची होणारी मानसिक आणि शारीरिक फरफट दाखवतो.
पण या सगळ्यात एक घटना अशी आहे जी अक्षरशः हादरवून टाकते. एके दिवशी बँकेतल्या एका अडगळीच्या खोलीतून केला किंचाळण्याचा आवाज येतो.
अरे देवा!
तो दार उघडून पाहतो तर काय, त्याला अटक करणारे ते दोन पोलीस अधिकारी, ते वॉर्डर्स तिथे उभे आहेत आणि एक विचित्र काळा वेश घातलेला माणूस, व्हिपमॅन, त्यांना चापकाने अमानुषपणे मारत आहे.
काय? कशासाठी?
ते केकडे मदतीसाठी याचना करतात. त्यांचं म्हणणं असतं की केने न्यायाधीशाकडे त्यांच्याबद्दल तक्रार केल्यामुळे त्यांना ही शिक्षा मिळत आहे. पण फ्रान्झ नावाचा पोलीस इतक्या जोरात किंचाळतो की केला इतरांना कळेल या भीतीने दार बंद करावं लागतं.
म्हणजे केमुळे त्यांना शिक्षा मिळतीये आणि तो काहीच करू शकत नाही?
हो, आणि याहून भयानक म्हणजे दुसऱ्या दिवशी के पुन्हा ती खोली उघडून पाहतो तर तेच दृश्य पुन्हा सुरू असतं.
अरे बापरे! हे दृश्य काफ्काच्या लेखनातील क्रूरतेचा आणि तर्कहीनतेचा कळस आहे. व्यवस्थेतील हिंसा किती विकृत आणि अनाकलनीय असू शकते याचं हे भीषण उदाहरण आहे.
शिक्षा का दिली जात आहे हे पण अस्पष्ट आहे.
हो ना, केच्या तक्रारीमुळे की अजून कशामुळे काहीच कळत नाही. आणि केची असहाय्यता, तो काहीही करू शकत नाही, त्याला अपराधबोध होतो, पण भीती त्याला थांबवते. ही घटना म्हणजे जणू एका दुष्टचक्राचा भाग आहे, जिथे हिंसा, भीती आणि अपराधबोध सतत फिरत राहतात.
यातून सुटकाच नाही असं वाटतं.
खरंय, काफ्का मानवी क्रौर्याचं आणि त्यासमोरच्या सामान्य माणसाच्या हतबलतेचं इतकं गडद चित्र रंगवतो की ते विसरणं शक्य नाही.
या सगळ्या गोंधळात केचे काका येतात. त्यांना केच्या खटल्याबद्दल कळतं आणि ते त्याला एका वकिलाकडे, डॉक्टर होल्डकडे घेऊन जातात.
अच्छा, वकील. आता काहीतरी मदत मिळेल असं वाटतं.
पण हा वकीलही एक विचित्र पात्र आहे. तो आजारी आहे, अंथरुणाला खिळलेला आहे आणि त्याची काळजी लेनी नावाची एक तरुण आकर्षक मुलगी घेते, जी वकिलाची नर्स आहे.
लेनी, ती नंतर केच्या आयुष्यात महत्वाची ठरते, नाही का?
हो, तिथेच त्यांना ब्लॉक नावाचा एक दुसरा अशिलही भेटतो, जो अनेक वर्षांपासून खटला लढतो आहे आणि आता अत्यंत दयनीय, म्हणजे अक्षरशः गुलामासारख्या अवस्थेत जगतो आहे.
म्हणजे वकिलाकडे जाऊनही काही उपयोग होत नाहीये.
वकील मदत करण्याऐवजी प्रक्रिया कशी गुंतागुंतीची आहे हेच सांगत राहतो. मग केला एका उद्योगपतीकडून टिटोरेली नावाच्या एका चित्रकाराचा पत्ता मिळतो. हा चित्रकार कोर्टासाठी अधिकृतपणे पोर्ट्रेट्स काढतो आणि त्याचे कोर्टात वरपर्यंत संबंध आहेत असं म्हणतात.
अजून एक आशेचा किरण.
कदाचित. तोही एका पोटमाळ्यावरच्या स्टुडिओत राहतो, जिथे सतत काही विचित्र तरुण मुलींचा वावर असतो. तो स्वतःला कोर्टाचा विश्वासू म्हणवतो.
पुन्हा एकदा मदतीची आशा दिसते, पण ती किती फसवी आहे. वकील डॉक्टर हुल्ड हा व्यवस्थेचाच एक भाग आहे. तो केला अस्पष्ट आश्वासनं देतो, पण त्याला तुच्छतेने वागवतो. लेनी केला लैंगिकरित्या आकर्षित करण्याचा प्रयत्न करते, पण ती सुद्धा वकिलाच्या आणि पर्यायाने व्यवस्थेच्या नियंत्रणाखाली आहे.
आणि ब्लॉकची अवस्था पाहून तर केला भीतीच वाटते की आपला शेवटही असाच होणार का?
अगदी. आणि तो चित्रकार टिटोरेली, तो तर आणखी चक्रावून टाकणाऱ्या गोष्टी सांगतो.
हो, टिटोरेली केला सांगतो की त्याच्या खटल्यातून बाहेर पडण्याचे तीन मार्ग आहेत. एक, निश्चित निर्दोष मुक्तता.
डेफिनेट ॲक्विटल.
जी अशक्य आहे त्याच्या मते.
हो, ती मिळणं जवळपास अशक्य आहे, कारण कोर्ट कधीच आपली चूक कबूल करत नाही. दुसरा मार्ग वरवरची निर्दोष मुक्तता.
ॲपरंट ॲक्विटल.
आणि तिसरा प्रकरण लांबणीवर टाकणे.
डिफरमेंट.
आणि हे दोन्ही शेवटचे पर्याय म्हणजे निव्वळ भ्रम आहेत, सापळे आहेत. वरवरची निर्दोष मुक्तता म्हणजे काय, तर खटला तात्पुरता बाजूला ठेवला जातो, पण तो कधीही कोणत्याही क्षणी पुन्हा उघडला जाऊ शकतो. म्हणजे केच्या डोक्यावर अटकेची टांगती तलवार कायम राहणार.
आणि प्रकरण लांबणीवर टाकणे.
म्हणजे कायदेशीर दिरंगाईच्या चक्रात अडकणे, जिथे खटला कधीच संपणार नाही, फक्त पुढे ढकलला जात राहील. आरोपीला मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या खच्ची करत. म्हणजे दोन्ही पर्यायात के कोर्टाच्या तावडीतून सुटणार नाहीये.
कहर म्हणजे त्या चित्रकाराच्या स्टुडिओच्या मागेही कोर्टाची कार्यालये आहेत. त्या मुलीही कोर्टाशी संबंधित आहेत.
हो. यातून काफ्का काय सांगतोय की ही व्यवस्था सर्वव्यापी आहे. तिच्यातून सुटका नाही. तुम्ही कुठेही पळा, ती तुमचा पाठलाग करेलच.
आणि अखेर तो दिवस येतो, केच्या एकतीसव्या वाढदिवसाच्या आदल्या रात्री.
शेवट जवळ येतोय.
हो, दोन विचित्र काळे कोट घातलेले स्थूल माणसे येतात. ते काहीही बोलत नाहीत. ते फक्त येतात आणि केला सोबत येण्यास खुणावतात.
या क्षणी केमध्ये प्रतिकार करण्याची कोणतीही इच्छा उरलेली दिसत नाही. तो पूर्णपणे निष्क्रिय झाला आहे. कदाचित त्याला कळून चुकलं आहे की आता प्रतिकार करण्यात काही अर्थ नाही.
ही जी अंतिम हतबलता आहे,
ती काफ्काच्या नायकांमध्ये अनेकदा दिसते. ते दोन माणसं त्याला शहराबाहेर एका दगडाच्या खाणीजवळ घेऊन जातात.
तिथे ते दोघे त्याच्या छातीत एक मोठा कसाईचा चाकू खुपसतात. मरताना केचे शेवटचे शब्द असतात, कुत्र्यासारखा.
Like a dog.
किती भयानक शेवट.
आणि त्याच्या मनात शेवटचा विचार येतो, तो न्यायाधीश कुठे होता ज्याला मी कधीच पाहिलं नाही? ते उच्च न्यायालय कुठे होतं जिथे मी कधीच पोचलो नाही? हा शेवट इतका निराशाजनक आणि अस्वस्थ करणारा आहे. काफ्काच्या न्याय, नोकरशाही आणि ही जी प्रचंड अनाकलनीय, चेहरा नसलेली व्यवस्था आहे, तिच्यासमोर एका सामान्य माणसाचं नशीब काय असतं याबद्दल एक अत्यंत गडद चित्र उभं करतो.
न्याय मिळणं खरंच शक्य आहे का, असा प्रश्न पडतो.
बरोबर, की व्यक्ती या व्यवस्थेच्या हातून मारली जाणारी केवळ एक वस्तू आहे जिचं काहीच महत्त्व नाही. कुत्र्यासारखा, या दोन शब्दांमध्ये किती अपमान, किती असहाय्यता आणि मानवी प्रतिष्ठेचा किती पराभव सामावला आहे.
ही केवळ योसेफ केची गोष्ट नाहीये असं वाटतं.
नाही, आधुनिक जगात प्रचंड मोठ्या व्यवस्थांच्या गर्दीत हरवून गेलेल्या, त्यांच्याखाली चिरडलेल्या, स्वतःची ओळख गमावलेल्या प्रत्येक माणसाची ही कहाणी असू शकते, असं काफ्का सुचवतो.
तर हा होता फ्रान्झ काफ्काच्या द ट्रायलमधला आपला प्रवास, एका अनाकलनीय आणि भयावह जगात अडकलेल्या, स्वतःचा गुन्हा काय हेही न कळलेल्या एका सामान्य माणसाची ही विचलित करणारी कहाणी. आपण त्याच्या प्रवासातील काही महत्त्वाच्या टप्प्यांचा आणि त्यातून काफ्काला काय सांगायचं आहे याचा वेध घेण्याचा प्रयत्न केला.
नक्कीच. आणि या कादंबरीतून अनेक चिरंतन विचार पुढे येतात. आधुनिक नोकरशाहीची हास्यास्पद वाटणारी पण तितकीच क्रूर असणारी ताकद, व्यक्तीचं वाढतं एकटेपणा आणि परकेपण, ज्याला आपण एलियनेशन म्हणतो, न्यायाचं मायावी आणि अनेकदा आवाक्याबाहेरचं स्वरूप आणि अशा अदृश्य पण सर्वव्यापी व्यवस्थांचा व्यक्तीच्या मानसिकतेवर, त्याच्या अस्तित्वावर होणारा खोलवरचा परिणाम.
हो.
काफ्का आपल्याला सोपी उत्तरं देत नाही, उलट तो आपल्याला प्रश्नांच्या गर्तेत ढकलतो.
आणि जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी. योसेफ केचा हा प्रवास आणि त्याच्या कोर्टाचं ते अनाकलनीय सर्वव्यापी स्वरूप पाहता, आपल्या आजच्या जगातल्या प्रचंड मोठ्या, अनेकदा चेहरा नसलेल्या व्यवस्था, मग त्या सरकारी असोत, कॉर्पोरेट असोत किंवा अगदी डिजिटल जगातल्या असोत, त्यांना सामोरं जाताना किंवा त्यांच्याशी लढताना व्यक्तीनं काय करावं याबद्दल काफ्का काय सुचवतो असं वाटतं?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
केची निष्क्रियता, त्याचा प्रतिकार हळूहळू कमी होत जाणं हेच त्याच्या अंताला कारणीभूत ठरलं, की अशा अवाढव्य व्यवस्थांसमोर प्रतिकार करणं हे मुळातच व्यर्थ आहे, यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच.
या सखोल उकलामध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद.